हे बघा, याची आई म्हणती पाणी कसं काय कमी होतंय. हे घ्या, असं कमी होतंय पाणी. सुपारीला हात लावू नको, खाली उतर. हा उतर. ते गेलं बघ तिकडे पळत. काय चाललंय कुणाचं आणि कुणाचं काय, सर अवघड खेळ आहे. घरात बघतोय ना मी, अजिबातच यांचं थांबनातच थोडं पण एका जागेवरती. आता जाऊन तिथं बसलाय, उठणार आता लगेच. त्या बघ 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 चाल बघ चाल बघ चाल दोघाचे. हे का बघितलं का? ते बघा. काय करावं या मांजराचं आणि काय मांजर वाटतच नाही मांजर आहेत म्हणून. हे झोपा नाही, घर शांत ठेवायचं नाही, अवघड आहे. आता इथं काय बसतोय तो, 1 मिनिट याने बसून दाखव. 15 ते 20 सेकंद भरपूर झाले पाटलाला. बघा <laughs> आहे का. आता इकडे येणार पळत. ये बाळा बबड्या ये, ये ये ये. त्याच्या हा उडी मारून ये त्याच्या अंगावरून. हा ये ये, शबाश, चालू दे. आलं बघ हे. आता काय करत इकडे. आता हे आत बसलंय, तर तो काय थांबतोय तिथं. आले. अरे अरे बाब्या बाब्या बाब्या. का बंदूक काढल्यासारखंच केलंस तू तर. ते बिचार नाही का, बघितलं का असा विषय. बाबड्या झोप बरं त्याच्यात, तू जरा त्याच्यात झोप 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 त्याच्यात झोप, बस खाली बस.
कसलं झोपतंय न काय. तू जरा बस तिकडे जाऊन बॉक्समध्ये जा, बस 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 बॉक्समध्ये बस. आता उन्हाला आता उठायचं नाही इथून बाबड्या, आता उठायचं नाही. हा हा, उठायचं नाही आता, इथं झोपून राहायचं आता. झोपशील ना? ऊन पडलंय. हा बाब्या, झोपशील ना तू इथं? झोप आता, झोप. ते बघ, झोप म्हणतोय मी, मला आणायचं नाही. झोप झोप आता. ए झोपा रे ब्रावणे, कर ॲडजस्टमेंट त्या बॉक्समध्ये आणि झोप. झोपा जरा, झोपा, घर शांत ठेवा थोडं. अवघड आहे सर, माहिती आहे मला तू मिनी टायगर. तू वरती बस शंभू. ए हिरो, तू खुर्चीव जा, खुर्चीव खुर्चीव चढ वर चढ, बस बस तिथं बसा दोघं पण. बस बस खाली बस, खाली बस, बस बस ब्रावणे खाली झोप झोप. म्हणूनच जाळी लावली मी, बाकी काय नाही. आता जर उठलास.